छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
धुळे सोलापूर महामार्गावर एम एच सातशे बावन्नवर गोकुळवाडी फाटा फतियाबादजवळ अचानक लागलेल्या भीषण आगीमध्ये एका ट्रकचा जळून सांगाडा झाला. ही घटना सोमवारी सायंकाळी साडेसात वाजेच्या दरम्यान धुळे सोलापूर महामार्गावर जवळ घडली आहे. चालकानं उडी मारल्यामुळे त्याचा जीव वाचलाय. गुजरातमधील जामनगर येथून ट्रक क्रमांक जी जे दहा टी व्ही चौऱ्याहत्तर एकोणऐंशी तीस टन प्लास्टिक दाणा घेऊन बेंगळुरू कर्नाटककडे निघालेला होता. अचानक आग लागली. ही बाब लक्षात येताच चालक अजघर अनवर सय्यद, वय वर्ष चोवीस, राहणार जामनगर यांनी ट्रकमधून उडी घेतली. पाहता पाहता संपूर्ण ट्रक हा आगीच्या भक्षात सापडला. घटनेची माहिती मिळता दौलताबाद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रेखा लवंडे, रावसाहेब खिलारे, सय्यद मुख्तार, लक्ष्मण गोरे, सतीश राठोड आदींसह अग्निशमन जवानानं अर्ध्या तासात आग विझवली. मात्र तोपर्यंत ट्रकचा सांगाडा उरला होता. त्यामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झालेली होती. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी धरमसिंग मिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.